नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी गणित भाग एक प्रकरण दुसरं वर्गसमीकरणे क्वाड्रॅटिक इक्वेशन या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. वर्गसमीकरण सोडवण्याचं सूत्र formula for solving a quadratic equation ते कसं मिळालेलं आहे हे महत्त्वाचं नसून सूत्र काय आहे हे तर सोप्या पद्धतीने समजावून घ्या. एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य हे वर्ग समीकरणाचं सामान्य रूप आहे. या ठिकाणी या वर्ग कोणत्याही वर्ग समीकरणाला दोन मुळे असतात. त्यातलं पहिलं मूळ आहे ते अल्फा आहे आणि अल्फा बरोबर वजा बी अधिक वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी या सगळ्याला भागिले दोन ए आणि बीटा बरोबर दुसरं वर्गमूळ वजा बी वजा वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी सर्वाला भागिले दोन ए. या ठिकाणी ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य या वर्ग समीकरणाची दोन मुळे काढताना सूत्र लक्षात ठेवायचे, एक्स बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी सगळ्याला भागिले दोन ए. हे समीकरण जे आहे अधिक वजा येत आहे, अधिक वजा, ओके, म्हणजे इथं एक अधिक आहे, इथं वजा आहे, इथं वजा बी वजा बी आहेच. आणि बी वर्ग वजा चार ए सीची जी किंमत आहे, विवेचकाची किंमत, ती प्रथम काढून घ्यायची आणि इथं घालायची आहे. पाहूया समी या आधारावर सूत्राचा वापर करून वर्ग समीकरणे कशी सोडवली जातात. त्यासाठी सराव संच आहे दोन चार, practice set number two point four. खालील वर्ग समीकरणाची सामान्य रूपाशी तुलना करून ए बी सीच्या किमती काढा. या ठिकाणी पहिला आहे एक्स वर्ग वजा सात एक्स अधिक पाच बरोबर शून्य याची तुलना ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य हे सामान्य रूप आहे याच्याशी तुलना केली तर एक्स वर्गाचा सहगुणक इथं एक आहे, इथं ए आहे, एची किंमत एक आहे. मधल्या पदात सहगुणक बी, एक्सचा सहगुणक बी आहे, इथं एक्सचा सहगुणक वजा सात आहे म्हणजे बी बरोबर वजा सात, सी स्थिर पद आहे, सी बरोबर पाच, ए बरोबर एक, बी बरोबर वजा सात, सी बरोबर पाच. नंतर दुसरा आहे दोन एम वर्ग बरोबर पाच एम वजा पाच, हे सामान्य रूपात लिहायचं म्हणजे उजवीकडची जी बाजू आहे दो पाच एम वजा पाच डावीकडे घ्यायची म्हणजे उजवी बाजू शून्य झाली. दोन एम वर्ग वजा पाच एम अधिक पाच बरोबर शून्य म्हणजे अधिक पाच एम पाठीमागं आल्यानंतर वजा पाच एम होणार आहे, वजा पाच मा पाठीमागं आल्यानंतर अधिक पाच होणार आहे. या समीकरणाचे पुन्हा ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य याच्याशी तुलना केली तर वर्गाचे जे सहगुणक आहेत ए बरोबर दोन, मधल्या पदात सहगुणक आहे तो बी बरोबर वजा पाच आणि शेवटी सी बरोबर पाच, ए बरोबर दोन, बी बरोबर वजा पाच, सी बरोबर पाच. त्यानंतर वाय वर्ग बरोबर सात वाय हे वर्ग समीकरण सामान्य रूपात लिहायचं. वाय वर्ग वजा सात वाय ते स्थिरपद शून्य आहे, इथं इथं नाही आहे म्हणून आपण शून्य दाखवायचं. वाय वर्ग वजा सात वाय अधिक शून्य बरोबर शून्य.
या समीकरणाची तुलना ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्यशी केली असता या ठिकाणी वाय वर्गाचा सहगुणक एक आहे, तो एची तुलना करतो, ए बरोबर एक आणि मधल्या पदाचा सहगुणक बी बरोबर वजा सात आणि स्थिर पद सी बरोबर शून्य, ए बरोबर एक, बी बरोबर वजा सात आणि सी बरोबर शून्य. ओके, प्रश्न दुसरा आहे, खालील वर्ग समीकरणे सूत्राचा वापर करून सोडवा. या ठिकाणी पहिलं समीकरण आहे एक्स वर्ग अधिक सहा एक्स अधिक पाच बरोबर शून्य. या ठिकाणी या समीकरणाची ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य याच्याशी तुलना करायची. ए बरोबर एक आहे, बी बरोबर सहा आहे आणि सी बरोबर पाच आहे, म्हणून बी वर्ग वजा चार ए सी, बी वर्ग वजा चार ए सीची किंमत प्रथम काढून घ्यायची. बी आहे सहा म्हणून सहाचा वर्ग वजा चार सूत्रातला ए एक आहे आणि सी पाच आहे. सहाचा वर्ग छत्तीस वजा चार गुणले गुणले पाच, पाच चौक वीस एके वीस म्हणजे छत्तीस वजा वीस सोळा, म्हणजे बी वर्ग वजा चार सीची किंमत सोळा आलेली आहे. सूत्र आपलं काय आहे, एक्स बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी संपूर्ण वजा बी पासून इथंपर्यंत भागिले दोन ए आहे. किमती घातल्या वजा सूत्रातल्या बीची किंमत सहा आहे अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा चार सीची किंमत आपण सोळा काढलेली आहे, वर्गमुळात सोळा छेदस्थानी दोन गुणले एची किंमत एक आहे. वजा सहा अधिक वजा सोळाच वर्गमूळ चार छेद दोन बे एके बे. एकदा अधिक घ्यायचं, वजा सहा अधिक चार भागिले दोन, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केलेली आहे आणि आलेल्या वजाबाकीला मोठ्या संख्येचे चिन्ह द्यायचं, म्हणजे वजा सहा अधिक चार, सहामधून चार गेले दोन, मोठे चिन्ह वजा भागिले दोन आहे आणि वजा दोन भागिले दोन म्हणजे वजा एक, किंवा इथं वजा घ्यायचा. एकदा अधिक घेतलं, एक मूळ काढण्यासाठी दुसरं मूळ काढण्यासाठी वजा घ्यायचं. एक्स बरोबर वजा सहा वजा चार भागिले दोन, वजा वजांची बेरीज वजा असते म्हणून वजा सहा वजा चार वजा दहा भागिले दोन वजा पाच, एक्स बरोबर वजा पाच, एक्स बरोबर वजा एक आणि एक्स बरोबर वजा पाच ही या वर्ग समीकरणाची मुळे आहेत. ओके, त्यानंतर दुसरं आहे एक्स वर्ग वजा तीन एक्स वजा दोन बरोबर शून्य. इथं सुद्धा तुलना करायची आहे, ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य बरोबर. त्यामुळं एची किंमत एक आहे, बीची किंमत वजा तीन आहे, सीची किंमत वजा दोन आहे. बी वर्ग वजा चार सीची किंमत प्रथम काढून घ्यायची. बीची किंमत वजा तीन आहे, सूत्रात क कंसाचा वर्ग वजा तीनचा वर्ग वजा चार, सूत्रातला ए एक आहे, सी वजा दोन आहे. वजा तीनचा वर्ग अधिक नऊ, वजा वजा अधिक चार दुनी आठ एक आठ, नऊ अधिक आठ सतरा. सूत्र आहे एक्स बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा चार सी सगळ्याला भागील दोन ए. किमती घालून बीची किंमत वजा तीन आहे, सूत्रातले हे वजा वजा कंसात वजा तीन अधिक वजा बी वर्ग वजा चार सीची किंमत सतरा आहे म्हणून वर्गमुळात सतरा भागिले दोन गुणिले एची किंमत एक आहे. वजा वजा अधिक तीन अधिक वजा सतरा भागिले बे एके बे.
त्यामुळे एक्स बरोबर वजा वजा अधिक अधिक वजा वर्गमुळात सतरा छेदस्थानी बे एके बे, म्हणजे एकदा अधिक घ्यायचं एकदा वजा घ्यायचं. एक्स एक्स बरोबर तीन अधिक वर्गमुळात सतरा भागिले दोन आणि एक्स बरोबर तीन वजा एकदा घ्यायचा, आता दुसऱ्यांदा वर्गमुळात सतरा भागिले दोन ही या वर्ग समीकरणाची मुळे आहेत. तिसरा आहे तीन एम वर्ग अधिक दोन एम वजा सात बरोबर शून्य. ए एम वर्ग एम मधल्या म्हणून ए एम वर्ग अधिक बी एम अधिक सी बरोबर शून्य याच्याशी तुलना करता जरी ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य म्हटलं तरी चालतंय. एम मधल्या म्हणून एममध्ये घेतलं. एची किंमत तीन आहे, बीची किंमत दोन आहे, सीची किंमत वजा सात आहे. प्रथमतः बी वर्ग वजा चारशे काढायचं. बी दोन आहे, दोनचा वर्ग वजा सूत्रातलं चार सूत्रातलं ए तीन आहे गुणले सी वजा सात आहे. दोनचा वर्ग चार, इथलं वजा इथलं वजा अधिक वजा वजा अधिक चार चुकून बारा, बाराशे चौऱ्याऐंशी, चार अधिक चौऱ्याऐंशी बरोबर अठ्ठ्याऐंशी. आता सूत्र एम बरोबर यम आहे. बऱ्याच वेळेला एक्स वारंवार लिहिलं जातं आहे, यममधलं समीकरण आहे म्हणून यम येणं गरजेचं आहे. यम बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी सर्वाला भागिले दोन ए. किमती घातल्या यम बरोबर वजा सूत्रातलं बी दोन आहे, वजा दोन अधिक वजा वर्गमुळात अठ्ठ्याऐंशी छेद दोन गुणिले याची किंमत तीन, दोन्ही सहा होणार आहे. पुढं अठ्ठ्याऐंशी पूर्ण वर्ग असणारी संख्या बाहेर काढताना बावीस चौक अठ्ठ्याऐंशी करावं लागेल. वजा दोन अधिक वजा वर्गमुळात चार गुणिले बावीस, छेदस्थानी दोन गुणिले तीन तसे ठेवले का तर लक्षात येईल. यम बरोबर हे वजा दोन अधिक वजा ह्या चार वर्गमूळ दोन आहे, बावीसचे निघत नाही, आठ ठेवलेले आहे. वजा दोन अधिक वजा दोन वर्गमुळात बावीस भागिले दोन गुणिले तीन आहे. ह्या दोन न संपूर्ण भागिले आहे. वजा दोन अधिक वजा दोन वर्गमुळात बावीस ह्या संपूर्णला भागिले दोन गुणिले तीन आहे, म्हणून ह्या दोननं या दोनला या दोननं याला भाग जातोय, म्हणून बे के बे बे के बे ॲट ए टाईम एकाच वेळेला भाग घालवायचा का तर वजा दोनलाही दोन आहे, दोनलाही दोन आहे. ओके, बे के बे वजा एक आणि बे के बे अधिक एक, इथं सगुणक वर्गमुळात बावीस अधिक एक आहे, तो लिहिण्याची आवश्यकता नाही, एक असतोय म्हणून वजा एक अधिक वजा बावीस वर्गमुळात बावीस भागिले तीन, एकदा अधिक घेऊन उत्तर लिहायचं, वजा एक अधिक वर्गमुळात बावीस भागिले तीन आणि वजा एक वजा वर्गमुळात बावीस भागिले तीन ही या वर्ग समीकरणाची मुळे आहेत. Okay, formula for solving a quadratic equation x square plus b x plus c is equal to zero is the general form of quadratic equation. Here the roots The formula for taking roots, x is equal to minus b plus minus under root b square minus four a c totally divided by twice a. The first root is alpha is equal to minus b, here plus under root b square minus four a c divided by twice a, and uh, second root beta is equal to minus b, here instead of plus minus root b square minus four a c totally divided by twice a. Then compare the given quadratic, uh, practice set number two point four, question number first, uh, compare the given quadratic equation to the general, general form and write value of A, B and C. Okay, here first equation is x, x square minus seven x plus five is equal to zero. Comparing this equation with x square plus bx plus c is equal to zero, here a is equal to one, b is equal to minus seven, c is equal to five. Second, two m square is equal to m minus five. That means two m square minus five m plus five is equal to zero. Comparing this equation with x square plus bx plus c is equal to zero, here a is a is two, b is minus five, c is five. Then third equation, y square is equal to seven y, that means y square minus seven y plus zero plus zero is equal to zero. Comparing with ax square plus bx plus c is equal to zero, a is equal to here one, b is equal to minus seven, c is equal to zero. Okay, second question, solve the solve using formula x square plus six x plus five is equal to zero. Here comparing with x square plus bx plus c is equal to zero, a is equal to one, b is equal to six, c is equal to five. At first calculate the value of bx square minus four a c. B is six, six square minus four, a is one, c is five, six square thirty-six minus four into one into five, twenty-six, thirty-six minus twenty, sixteen. The formula is here x is equal to minus b plus minus under root b square minus four a c totally divided by twice a. X is equal to b is six uh, minus six plus minus under root b square minus four a c, four a c value sixteen upon two into one, minus six plus minus root sixteen four. Okay, square root of sixteen four, minus six plus minus four upon two. Take as first uh, sign plus minus x is equal to minus six uh, plus four upon two, minus two upon two, Minus one. Or take minus sign, minus six minus four, x is equal to minus six minus four upon two, minus six minus four minus ten upon two minus five, x is equal to minus five, x is equal to minus one and x is equal to minus five. These are two roots of given quadratic equation. Then second, x square minus three x plus minus two is equal to zero. Ax uh, comparing this equation with ax square plus bx plus c is equal to zero, a is one, b is minus three, minus three, c is equal to minus two. Second example, x square minus three x minus two is equal to zero. Comparing this equation with ax square plus bx plus c is equal to zero, a is one, b is minus three, c is equal to minus two. Okay. At first calculate the value of b square minus four a c is equal to minus three square. B is minus three, minus four into a is one, c is minus two. Minus three square nine, minus minus plus four into one into two eight, in nine plus eight seventeen. Formula is x is equal to minus b plus minus under root b square minus four a c to divided by totally divided by twice a. Putting value x is equal to minus minus three, b is minus three. This is a sign in formula, minus minus plus three plus minus under root b, the value of b square minus four a c seventeen, minus three plus minus seventeen upon two into one two. Answer is here three plus root seventeen upon two and three, x is equal to three minus root seventeen upon two. These are two roots of given quadratic equation. Third, three m square plus two m minus seven is equal to zero. Comparing this equation with m square plus bm plus c is equal to zero, a is three, b is two, c is minus seven. Uh, at first calculate the value of b square minus four a c. B is two, two square minus four into a is three, c is minus seven, minus minus plus four into three twelve, twelve into seven eighty-four, uh, two square four, four plus eighty-four eighty-eight. Formula is m is equal to minus b. This is quadratic equation in m. Therefore here is m. M is equal to minus b plus minus under root b square minus four a c totally divided by twice a, minus b is two, two plus minus under root b square minus four a c eighty-eight upon two into three six. Okay, minus two plus minus under root eighty-eight means four into twenty-two. Okay, four is a perfect square. Therefore m is equal to minus two plus minus uh, square root of four two upon twenty-two. Okay, keep as it is two into three. Here minus two plus minus two plus minus two root twenty-two upon two into three, dividing uh, minus two two by two, we get here minus one, here one. Therefore m is equal to minus one plus minus root twenty-two upon three. Okay, Minus one plus root twenty two upon three and minus one minus root twenty two upon three. These are two roots of given quadratic equation. अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांना पाठवून त्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. धन्यवाद.